मी या ग्रेड सेपरेटरच्या पार्श्वभूमीवर बोलणार आहे. ग्रेड सेपरेटर केलेलं आहे, हे काम उत्कृष्ट झालेलं आहे, चांगलं झालेलं आहे आणि ते नगरपालिकेकडे हस्तांतरसुद्धा केलेलं आहे. परंतु किंतु परंतु बट लेकिन या झेब्रा क्रॉ या शिवाजी सर्कल तीर्थक्षेत्र पोवई नाका या पवित्र स्थळावर या चारी बाजूला कुठंही रोड मार्किंग केले नाही. अल्पसं रोड मार्किंग केलेलं आहे, अजून बरंचसं राहिलेलं आहे. समोर ते डक आहे, डक त्या ठिकाणी अशा त्रिकोण आकाराचा आकार असतो, एक दोन तीन चार त्रिकोण, याचा अर्थ पुढे भिंत आहे, डिवायडर आहे, वाहन चालकांनी समोर जाऊ नये, बाजूला निघून जावं. आता या स्टँडकडून हे आता मी रांगोळी टाकून घेतलेली आहे विद्यार्थ्याच्या मत मत मदतीने. इथं आदरणीय कानोडे साहेब तत्कालीन ए पी I वाहतूक शाखा सातारा शहर यांनी वॉकिंग प्लाझा तयार केलेला होता. आणि इथं सयाजीराव विद्यालय, रयत शिक्षण संस्था, काळे विद्यालय, लॉ कॉलेज, कितीतरी पाच सात विद्यालय आणि महाविद्यालय या बाजूला आहेत. आणि नागरिक तीस चाळीस हजार माणसं स्टँडकडून येतात आणि राजपथावर फुटपाथवरून जात असतात आणि राजपथावर येऊन इकडं स्टँडच्या बाजूला जात असतात. कुठल्या इंजिनियरला कुठल्या पुस्तकात लिहिलंय की या ठिकाणी हे चुकीचं झेब्रा क्रॉसिंग केलेलं आहे. Indian Road Congress thirty five आणि सिक्स्टी सेवननुसार झेब्रा क्रॉसिंगच्या दरम्यान विजेचा खांब, पोल, इलेक्ट्रिक पोल, ती भिंत असं काही असता कामा नये. हे इंडियन रोड काँग्रेसप्रमाणे चुकीचं आहे आणि व्यावहारिकदृष्ट्या सुद्धा हे नागरिकांना प्रत्यक्ष उपयोग इकडे करतात आणि झेब्रा क्रॉसिंग तिकडे मारलं आहे. मी संबंधित नगरपालिका असेल, पी डब्ल्यू डी असेल, पोलिसांनी पत्रव्यवहार केला पाहिजे. नुसतं टेबलावर बसून ड्युटी करायची नाही. संबंधित व्यक्तीकडे पत्रव्यवहार केला तर लगेच त्याची कारवाई होऊ शकते. पत्रव्यवहार लिहून झेब्रा क्रॉसिंग ताबडतोब पंधरा दिवसात या ठिकाणी मारून घ्यावेत. या जे शिवाजी पोवई नाका परिसरात सयाजीराव हायस्कूलपर्यंत, वाय सी कॉलेजपर्यंत गेल्या वीस वर्षात तीस ते पस्तीस माणसं ठार झालेली आहेत. तीस ते पस्तीस मार माणसं भर दिवसात दुपारी ट्रॅफिक कमी असताना आदरणीय यशवंतराव चव्हाण यांच्या पुतळ्यासमोर दुपारी एक वाजता एक मनुष्य ठार झालेला आहे. संजय उवाच, भारतातील मी संजय उवाच आहे, मला लांबचा धोका सगळा लगेच दिसतो. पूर्वेला जो स्पीड ब्रेकर मारलेला आहे त्या कमानीजवळ तो अलीकडे वीस फूट घेतला पाहिजे, म्हणजे सिग्नल जर चालू झाले तर मागं तीन चार पाच वाहनं तरी उभं राहू शकतील. पुढं डक आहे, डकच्या ठिकाणी ट्रँगल मारायचे असतात. मी आता रांगोळीने मारलेले आहेत, तिथं मारलेले आहेत. पुढच्या रोड डिवायडर जवळ मारलेले आहेत. तर हे त्यांना त्या लक्षात यावं म्हणून मारले आहे. सयाजी हायस्कूलजवळ समोर शाळा आहे असा बोर्ड लावलेला आहे, परंतु ते चिन्ह गोलात काढलेलं आहे. Indian road Congress thirty five प्रमाणे शंभर टक्के हजार टक्के चुकीचं आहे. ते त्रिकोणामध्ये चिन्ह लाव लावलं पाहिजेत, आवश्यक ठिकाणी रिफ्लेक्टर लावले पाहिजेत. आणि महत्त्वाची सगळ्यात शेवटची गोष्ट सांगतो, वाहतूक पोलीस दोघं असं तिघं असं ते एके ठिकाणी काही वेळा मला दिसतात. कुणाची ड्युटी इकडं असते कासन मार्केट, कुणाची इकडं असते, कुणाची मरे कॉम्प्लेक्स असते. तर जीवन मेडिकलजवळ एक पोलीस कर्मचारी नियुक्ती केली पाहिजे, उलटी वाहने येतात. एक पोलीस कर्मचारी हे हेम ग्रुपच्या समोर डिवायडर आहे तिथं केला पाहिजे. एक पोलीस कर्मचारी इथं उभा केला पाहिजे आणि एक police head post office जी कमान आहे तिथं उभा केला पाहिजे. हा आदर्श बोर्ड बघा, हा वाहतूक शाखेचा असो किंवा नगरपालिकेचा असो किंवा पी डब्ल्यू डीचा असो, हा काय बोर्ड सांगतोय हे परमेश्वरालाच माहिती, आम्हाला काय ह्याचा अर्थ समजत नाही. मी एकशे पंधरा चुका काढल्यात पुस्तकातल्या, आता तिसरी आवृत्ती मी काढलेली आहे पुस्तकाची आणि त्याचं प्रकाशन सुद्धा पोलीस अधीक्षक यांच्या हस्ते होणार आहे.